प्रेमासाठी त्याने पंख काढले आणि मरायला कारण शोधताना त्याला एकच कारण सापडलं. ते होतं की ती गेली होती त्याला सोडून. कडाडणाऱ्या विजेमध्ये त्याचा तुटलेला आवाज, मायरा, तू परत नाही येणार का? आणि मग अचानक आकाशातून एक पाखरू उतरतं. मायरा किंचाळत खाली येते. आरव, मी आली. उठ ना, डोळे उघडून बघ ना माझ्याकडे. ती धावत त्याच्या जवळ बसते. त्याला हलवते, पण आरव हलत नाही. ती त्याला म्हणते, तू वादळामुळे नाही गेलास, तू माझ्यावर विश्वास संपल्यामुळे गेलास. जेव्हा प्रेमावर शंका येते तेव्हा पंख नसलेला नाही, तर हृदय असलेला मरतो. जंगलात दोन सुंदर पाखरू राहत होते, आरव आणि मायरा. ते दोघे रोज एकत्र उडायचे, झाडांच्या फांद्यावर बसून गाणी म्हणायचे. जंगल त्या दोघांच्या प्रेमाने जिवंत वाटत होतं. मायराचं मन खूप कोमल, पण त्यात एक वेदना होती. तिला सतत वाटायचं की एक दिवस आरव तिला सोडून जाईल. एक दिवस ती रडतच आरवला म्हणाली, तू मला सोडून गेलास तर मी एकटी कशी राहीन तुझ्याशिवाय? आरव हसला. तिचा चेहरा आपल्या पंखामध्ये घेत म्हणाला, मायरा, तू माझा श्वास आहेस. तुला सोडून जाणं म्हणजे मला जगणं थांबवण्यासारखं आहे. पण मायरा तरीही घाबरलेलीच. ती रोज त्याला तेच विचारायची आणि आरवला तिची काळजी वाटू लागली. एका संध्याकाळी सूर्य फांद्यावर विसावत होता तेव्हा आरव आरवने एक कठीण निर्णय घेतला. तो म्हणाला, मायरा, तुझी भीती संपायची असेल तर मी तुला एक भेट देतो. आणि तो काळजीपूर्वक स्वतःचे पंख काढू लागतो. मायरा घाबरून ओरडली, आरव, काय करतोयस? वेडा झाला आहेस का? तो शांत होता. त्याने तिच्या हातात आपले पंख ठेवले आणि म्हणाला, आता मी कुठेही जाऊ शकत नाही मायरा, तू घाबरू नको. मी कायम तुझ्या सोबत आहे. मायरा रडत रडत त्याला मिठी मारते. ती त्याची काळजी घेते, त्याच्यासाठी अन्न आणते, त्याला फांद्यावर बसवते, त्याला हसवते. ते दोघं एकमेकांमध्ये हरवून जातात. जंगलात त्यांचं छोटं घर प्रेमाने भरलं जातं. पण एक दिवस आकाश अचानक काळं पडतं, ढग रौद्र होतात. एक भीषण वादळ जंगलाकडे धावत येतं. सगळी पाखरं घाबरून इकडे तिकडे उडत सुटतात. मायरा घाबरते, आरव, आपल्याला जावं लागेल, हे वादळ खूप जोरात आहे.
आरव शांतपणे म्हणतो, मायरा, तू उड, तू वाच, मी जाऊ शकत नाही कुठेच. ती हलते आणि रडते. नाही, मी तुला सोडून जाणार नाही. तो तिला घट्ट पकडतो. तू गेलीस नाहीस तर आपण दोघंही संपून जाऊ. तू जाशील ना? आणि लक्षात ठेव, तू माझ्याकडे परत येशील. मायराला त्याचा आवाज मोडतो, पण तिला त्याचे शब्द मानावे लागतात. ती उडते, त्याच्याकडे शेवटचं बघून म्हणते, मी परत येईन आरव, तू माझी वाट पाहा. आरव हळूच हसतो आणि जंगलात एकटा राहतो. वादळ वाढतं, पाऊस धारांनी कोसळतो, झाडं कोसळतात, फांद्या तुटतात. आरव हलू शकत नाही. तो स्वतःशीच बोलतो, ती येईल, माझ्यासाठी येईल, माझ्या मायराला मी ओळखतो. पण वेळ जाते, वादळ थांबत नाही आणि मायरा परत येत नाही. आरवचं मन तुटायला लागतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. मी तिच्यासाठी पंख काढून टाकले आणि तिने माझ्यासाठी एक क्षणही थांबून पाहिलं नाही. वादळाचं नाही, मायराच्या गैरहजेरीचं दुःख त्याला संपवून टाकतं. आरव हळूच डोळे मिटतो आणि त्याचं हृदय थांबतं. वादळ निघून जातं, आकाश पुन्हा शांत होतं. मायरा धावतच परत येते. आरव, मी आले, बघ मी परत आले. पण तिला जमिनीवर आरव शांत पडलेला दिसतो. ती हादरते, रडत त्याला हलवते. उठ ना आरव, मी गेली म्हणून रागावलास का? मी परत आले, उठ. पण आरव हलत नाही. मायरा किंचाळते. ती त्याच्या छातीवर पंख ठेवून रडते. ती म्हणते त्याला, तू वादळामुळे नाही गेलास, तू माझ्यामुळे गेलास. मी तुला वचन दिलं होतं आणि तरीही तुला एकटं सोडलं. अशा भावना तुम्हाला मनाला भिडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि आणखी अशा हार्ट टचिंग स्टोरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.